सीना madha योजनेतील 13 गावे पाण्यापासून वंचित, शेतकऱ्यांची पिके लागली देशोधडीला. madha तालुक्याला वरदायिनी असलेल्या सीना madha उपसा सिंचन योजनेतील 2 आवर्तने झालेले आहेत. ऐन उन्हाळ्यात madha तालुक्यातील 13 गावांना पाणी न मिळाल्यामुळे येथील उभी पिके जळून चालल्याने शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे. अधिकाऱ्यांच्या मनमानी नियोजनाविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय पाटील घाटणेकर हे औरंगाबाद येथील अधीक्षक अभियंता जलसंपदा विभाग येथे जाऊन तक्रार करणार आहेत. याबाबतची पत्रकार परिषद घाटणे या गावी संजय पाटील घाटणेकर यांनी घेतली होती. यावेळी त्यांनी आरोप केला की सीना madha उपसा सिंचन योजनेचे 4.75 TMC पाणी madha तालुक्याला राखीव आहे. या योजनेची 3 आवर्तने असतात. यापैकी 2 आवर्तने आता झालेली आहेत. पुढील आवर्तन दिवाळीत आहे. या आधीच्या काळामध्ये या योजनेचे पाणी सर्व शेतकऱ्यांना पुरवण्यात येत होते. लोकसभा व विधानसभा निवडणूकमध्ये मोठ्या कष्टाने सत्ता परिवर्तन केले. मोठी सत्ता उलथवून टाकून सुद्धा या 13 गावच्या शेतकऱ्यांच्या वाट्याला दुष्काळच आल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं. या योजनेवर अवलंबून असलेली घाटणे, पडसाळी, मोडणी, वडाचीवाडी, वेताळवाडी, रणदिवेवाडी, जाधववाडी, चिंचोली, गोरेवाडी, भोसरे, आकुंभ व लवळचा निम्मा भाग या गावात या योजनेची 2 आवर्तने झालेली आहेत. परंतु उन्हाळ्यात या गावात पाण्याचा एक थेंबही आलेला नाही. आजपर्यंत या गावकऱ्यांनी संघर्ष करून वेळोवेळी पाणी आणून बंधारे भरून घेत होते. परंतु आता आपल्याच विचाराचा आमदार खासदार असल्यामुळे या भागात पाणी येईल असे वाटले होते, परंतु आपल्याच लोकांनी घात केल्याचं घाटणेकर उद्विग्नपणे म्हणले आहेत. पाणी पोचू न शकलेल्या 13 गावांमध्ये ओरड्यावरती 31 बंधारे आहेत, तर छोटे मोठे असे 11 पाझर तलाव आहेत. सीना madha योजनेचे पाणी यात सोडल्यानंतर यात पाणी महिना 2 महिना टिकते, पण जमिनीत झिरपून विहिरी, कूपनलिका यांच्या पाणी पातळीत वाढ होते. त्यामुळे शेतकरी आपले ऊस, द्राक्ष, केळी व मंडई बागायत शेती फुलवतो. या गावात पाणी न आल्यामुळे येथील पिके अक्षरशः करपून जाऊन शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान डोळ्यादेखत शेतकऱ्याला पाहावं लागत आहे. हा सर्व प्रकार राजकीय द्वेषापोटी करण्यात आल्याचा आरोप घाटणेकर यांनी केला आहे. 13 गावात पाणी न आल्यामुळे काही शेतकऱ्यांनी कुर्डवाडी येथे आमदार अभिजित पाटील यांना नगरपालिका कार्यालयात गाठले. त्यांना पाण्याबाबत विचारले असता आमदार पाटील म्हणाले, मला अधिकारी तिथे पाणी सोडतो म्हणाले होते, परंतु त्यांनी मला फसवलं आहे, असं लवळचे शेतकरी दिलीप गोरे यांनी याबाबत बोलताना सांगितलं आहे. Live Maharashtra zone न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सीना madha उपसा सिंचन योजनेचं पाणीचं नियोजन जे आहे ते पूर्णपणे चुकीचं झालेलं आहे. सीना madha उपसा सिंचन योजनेच्या मोटारी बंद झालेत आणि गेले 4 महिने मोटारी चालू असूनसुद्धा घाटणे, वडाचीवाडी, भोसरे, मोडनिंब, पडसाळी, जाधववाडी, बैरागवाडी, त्याचप्रमाणे madha परिसरातील जाधववाडी आणि चिंचोली या गावांना एक थेंबसुद्धा पाणी या योजनेचं यावर्षीच्या ह्या रब्बीच्या आणि उन्हाळी आवर्तनामध्ये मिळालं नाही. त्यामुळं या सगळ्या गावातील हजारो एकर ऊस असतील, वैरणीची पिकं असतील किंवा इतर पिकं असतील, ही शेतकऱ्यांची जळून जाऊ लागलेली आहेत आणि कितीतरी मोठं नुकसान या भागातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. या सगळ्या बाबीची चौकशी झाली पाहिजे. हे जे सीना madha उपसा सिंचन योजनेचं पाणी नेमकं गेलं कुठं याची चौकशी झाली पाहिजे. आणि मी उद्याच्या 21 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथील अधीक्षक अभियंता, जललेखा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडं लेखी स्वरूपात तक्रार करून या अधिकाऱ्यांनी कुणाचं ऐकून हे पाणी आम्हाला दिलं नाही याची चौकशी करा आणि दोषी अधिकाऱ्यावरती कठोर कारवाई करा. आणि हे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, दरवर्षी आम्ही आंदोलन करून असू किंवा इतर मार्गाने इथं पाणी आणत होतो, परंतु यावर्षी एक थेंबसुद्धा पाणी जर आलं नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे.